Hi friends, welcome back to Trendy Fashionista. उन्हाळ्यामध्ये सुती, लिनन, मलमल, शिफॉन, जॉर्जेट यासारख्या हलक्या आणि श्वास घेण्यायोग्य कापडाच्या साड्या नेसाव्यात. हलकी, मऊ, हवेशीर साडी निवडल्यास उन्हाळ्यात तुम्ही फ्रेश आणि स्टायलिश दिसू शकता. तर आजच्या व्हिडिओमध्ये समर स्पेशल साड्यांचे लेटेस्ट कलेक्शन पाहणार आहोत. त्यासाठी व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा. नंबर एक, linen saree. क्लास आणि कम्फर्ट यांचा अनोखा मेळ म्हणजे linen saree. या साड्या अत्यंत आरामदायी आणि वजनाने हलक्या असतात. लिनन कपडा उष्णता त्वचेपर्यंत पोचू देत नाही, त्यामुळे ही साडी उत्तम निवड आहे. Office, casual outing, day parties आणि समारंभासाठी बेस्ट. या साडीचा बॉर्डर कॉन्ट्रास्ट जरी थ्रेड विविंगचा असून संपूर्ण साडीच्या काठावर मोती वर्क केलेले आहे. या साडीसोबत कॉन्ट्रास्ट ब्लाऊज पीसही मिळतो. या साडीमध्ये चार कलर आहेत आणि चारही कलर खूप आकर्षक आहेत. या साडीमध्ये कलर कॉम्बिनेशनही पाहू शकता, अप्रतिम आणि सुरेख आहे. या साडीची किंमत एक हजार नव्वद रुपये आहे. जर तुम्हाला ही साडी खरेदी करायची असेल तर स्क्रीनवर दिलेल्या नंबरवर साडीचा स्क्रीनशॉट व्हॉट्सॲप करा. नंबर दोन, कॉटन सिल्क साडी. सध्या अशा कॉटन सिल्क साड्या खूपच फॅशनमध्ये आहेत. जरी बॉर्डर आणि प्रिंट वर्कमध्ये या साड्या खूपच सुंदर वाटतात. डिझायनर मोटिफ स्टाईलची ही साडी प्रिंटेड आहे. डेली वेअरसाठी, ऑफिस वेअरसाठी बेस्ट आहे. प्रोफेशनल दिसायचं असेल तर अशा साड्या नेसा. यातील wine, maroon, violet, Rama colour, शेवाळी कलर एकापेक्षा एक सुंदर कलर आहेत. डेली वेअरसाठी अशा फ्रेश आणि ब्राईट रंगाच्या साड्या नेसा, म्हणजे दिवसभर तुम्ही फ्रेश आणि स्मार्ट दिसाल. या साडीची किंमत फक्त आठशे पन्नास आहे. या साड्या घाम शोषून घेतात आणि त्वचा मोकळी ठेवतात. फ्लोरल आणि हलकी प्रिंट असलेल्या साड्या उन्हाळ्यासाठी बेस्ट आहेत.